अवैध रेती तस्करी करताना दोन टिप्परवर करडी पोलिसांकडून कारवाई. 1 कोटी 1 लाख 20 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. नव्याने रुजू झालेले करडी पोलीस स्टेशनचे सिंगम ठाणेदार यांची धडाकेबाज कारवाई. दिनांक 21 ऑगस्ट 2025च्या रात्री 1 वाजेच्या दरम्यान करडी पोलीस पेट्रोलिंग करीत असताना देववाडा खुर्द तुमसर ते तिरोडा मार्गावरून बिना परवाना दोन टिप्पर अवैध रेती वाहतूक करताना मिळून आले. करडी पोलीस स्टेशनचे पोलीस पेट्रोलिंग करीत असताना देवाडा खुर्द रस्त्यावर असताना दोन टिप्पर अवैध रेती वाहतूक करीत असताना टिप्पर चालक यांना विचारपूस केली असता एक टाटा कंपनीचा टिप्पर क्रमांक MH 36 AB 1149 आणि दोन टाटा कंपनीचा टिप्पर MH 36 AB 3534 हे दोन्ही टिप्पर बिना रॉयल्टीने आढळून आल्याने फर्यादी यांच्या तक्रारीवरून करडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन्ही टिप्पर करडी पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आले व चालक यांना ताब्यात घेतले असून चालक व मालक यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून दोन्ही टिप्परमध्ये 10-10 ब्रास रेतीची किंमत 1,20,000 रुपये व एका टिप्परची किंमत 50 लाख, दोन्ही टिप्पर म्हणून 1 कोटी 1 लाख 20 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सिंगम ठाणेदार गौरक्षनाथ नागलोत यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास अंमलदार अमित कुमरे मडावी, शिपाई निखिल कोचे करीत आहेत. CT India News साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, भंडारा.